Shri Datta Paduka Palkhi Parikrama रौप्य महोत्सवी वर्ष, परंपरेची पावलं, विश्वासाचा वारसा आणि श्रद्धेचा अखंड प्रवाह. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. आता आपण दुसऱ्या टप्प्यात पुढे जात आहोत. आज आपण पोहोचत आहोत या टप्प्यातील सहाव्या मुक्कामावर, श्री काळभैरव मंदिर, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे. यवत हे गाव सुमारे अठरा हजार लोकसंख्येचं महत्त्वाचं आणि श्रद्धेचं केंद्र म्हणून मानलं जातं. येथील श्री काळभैरव मंदिर अत्यंत प्राचीन असून आजच्या पिढीच्या आजोबा पणजोबांच्या काळापासून या देवस्थानाची अखंड परंपरा सुरू आहे. गावाच्या जीवनात काळभैरव देवतेला संरक्षक आणि मार्गदर्शक म्हणून मानाचं स्थान आहे. श्रद्धा, शिस्त आणि भक्तिभाव या मंदिराभोवती नैसर्गिकरित्या नांदताना दिसतो. आता या गावाबद्दल, त्या गावाच्या इतिहासाबद्दल आपण थोडं जाणून घेऊया.
भाऊ प्रतिष्ठान मुंबई यांची अ, दत्तपादुकांची अ, म- पादुका घेऊन पालखी अ, सोहळा आपल्या यवत मुक्कामी श्री KalbhairavNath मंदिरामध्ये सतरा तारखेला सकाळी दहा वाजता येत आहे. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत केलं जाईल, त्यांना जेवण दिलं जाईल आणि पुढे ही पालखी मार्गस्थ थेऊर येथे होईल. धन्यवाद.
हे KalbhairavNath मंदिर बाराशे पस्तीस पासून आहे, त्याचा इतिहास आहे. आणि काळभैरवनाथाची इथं कुठलीही मनोकामना सांगितली तरी ती पूर्ण होती, फक्त श्रद्धेने आणि भावनेने. त्याला कुठल्याही प्रकारचा पैसा लागत नाही, कुठल्या प्रकारचा म्हणजे कुठल्याही प्रकारची फक्त श्रद्धेने जरी पुकारलं तरी त्यांनी फलप्राप्ती होतो. या ठिकाणी यवतमध्ये KalbhairavNath मंदिरामध्ये इथं पहिल्यापासूनचा इतिहास आहे. इथं दोन मजली चालत नाही, दोन मजली घर चालत नाही, शिखराच्या वरती जात नाही. त्याच्यामुळं पहिल्यापासूनही सिंगलच घर आहेत. व्यापारीसाठी व्यापारासाठी दोन मजली करू शकतात, पण घरी राहण्यासाठी दोन मजली कोणीही करत नाही. प्रॉपर यवतगावचे जे असते ते अजिबात दोन मजली घर बांधतच नाही.
आपल्याकडे दत्तपादुका पालखी भाऊ प्रतिष्ठानतर्फे या रौप्य महोत्सवी वर्षी म्हणजे पंचवीसावं वर्ष आहे, तिथे तुमच्या कालभैरव मंदिरामध्ये सतरा फेब्रुवारी सकाळी दहा वाजता हिचं आगमन आहे. तसंच ती दुपारी नंतर तीन वाजता इथून प्रस्थान करेल. त्या दहा ते तीन या पे पिरियडमध्ये ती पालखी दर्शनासाठी मोकळी ठेवलेली असेल. तर ज्या कोणाला इथे आपल्या ग्रामस्थांना तुम्हाला एक विनंती करतो की आपण सर्वांनी इथे येऊन तिचा दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री महाराज की जय, भानचंद्र महाराज की जय.
Sadguru Bhau Maharaj भालचंद्र महाराज जय.
चांगले.
सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री दत्त पादुका पालखीचं श्री काळभैरव मंदिर यवत इथं आगमन होत आहे. दुपारी साडेतीन वाजता पालखी पुढील प्रवासासाठी इथून प्रस्थान करेल. दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि काळभैरवाची कृपा या संपूर्ण प्रवासावर सदैव राहो हीच नम्र प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.